नमस्कार सर्वांना, मी Ashwini mehetre आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, जेनरिकmedicine आणि HealthAwareness या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं जेनरिकmedicine म्हणजे काय, ते स्वस्त का असतं, ते इफेक्टिव्ह असतं का आपल्यासाठी, जेनरिकmedicine सेफ असतं का आणि ते कुठे भेटतं. आणि यानंतर आता आपण पुढील माहिती घेणार आहोत माझ्या याच नवीन चॅनलमध्ये. त्यासाठी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, मला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपले सगळे डाऊट क्लिअर झाले होते. जेनरिकmedicine स्वस्त का असतं, सेफ असतं का, मग ते कुठं भेटतं. हा पण मग पुढील प्रश्न येतो की डॉक्टर ब्रँड मेडिसिन का लिहून देतात. तर मग ब्रँड मेडिसिनचं कसं असतं की ब्रँड मेडिसिनची खूप जास्त जाहिरात झालेली असते आणि प्रमोशन पण झालेले असतात, त्यामुळं मग डॉक्टरांना ते ब्रँड नावाची माहिती असते. आणि हो, अजून हॉस्पिटल कंपनीचा टायअप असू शकतो किंवा मग कंपनीचा तसा प्रोटोकॉल असू शकतो किंवा मग कंपनीचे लोक डॉक्टरांना व्हिजिट देतात, औषधांबद्दल माहिती देतात, सगळ्या गोष्टी समजून सांगतात, औषधाचा काय इफेक्ट होतो, किती वेळानंतर होतो, म्हणजे एक पूर्ण औषधाची डिटेल ही डॉक्टरांपर्यंत गेलेली असते. मग डॉक्टरांना त्याच्यानंतर सॅम्पल दिले जातात, डॉक्टर ते सॅम्पलही काही पेशंटला देतात. मग डॉक्टरांना माहीत होतं की हे औषध कसं आहे, किती इफेक्टिव्ह आहे, त्यामुळं मग डॉक्टर ते सहजरित्या ते ब्रँडचं नाव लिहून देतात किंवा मग त्यांच्या मेडिकलमध्ये हॉस्पिटलच्या ते सहज उपलब्ध होतं किंवा अवेलेबल असतं, त्यामुळे सुद्धा डॉक्टर ते लिहून देतात. आणि कधी कधी काय होतं की पेशंट आणि डॉक्टरचा संवाद असतो, पेशंटलाही सुद्धा खूप काही मेडिसिन माहीत असू शकतात, मग पेशंटचा सुद्धा कन्व्हिन्स तसा असू शकतो की नाही डॉक्टर मला ब्रँडच मेडिसिन लिहून द्या, कारण त्यांना जेनेरिक हे काय हे माहीत नसतं, त्याच्यासाठी तर आपलं हे सगळं चालू आहे. आणि दुसरं म्हणजे डॉक्टर जेनेरिक औषध का सांगत नाहीत, तर कसं असतं, आत्ता मी सांगितल्याप्रमाणे जेनरिकmedicine हे सुद्धा सेफ असतं, पण मार्केटिंगमुळं आणि प्रमोशनमुळं डॉक्टरांना त्याची गॅरंटी येत नाही, त्याच्यामुळं मग ते डॉक्टर ब्रँड लिहून देतात. पण मग आपण डॉक्टरांना विचारू शकतो, हा सुद्धा पॉईंट तेवढाच खरा आहे. मग आपण डॉक्टरांना कसं विचारायचं, डॉक्टरांना आपण पहिल्यांदा नम्रपणे विचारायचं की डॉक्टर मी हे जेनरिकmedicine घेऊ का, किंवा मग डॉक्टर मला याचं सॉल्ट नेम किंवा मग घटक नाव लिहून देतात का, किंवा मग मी हे जेनेरिक मेडिकलमधून घेऊ का. हो, डॉक्टर तुम्हाला यस बोलतील. आणि काही काही आजारांमध्ये शक्यतो म्हणजे नेरो थेरप्युटिक ड्रगमध्ये डॉक्टर तुम्हाला सल्ला नाही देणार, कारण इथं कसं असतं, औषधाची मात्रा आणि औषधाचा परिणाम याच्यात खूप थोडंसं अंतर असतं, त्याच्यामुळं मग 19-20 काही होऊ शकतं. तिथं डॉक्टरांच्या सल्ल्यानंच नेहमी औषध घ्या. प्रत्येक औषध हे डॉक्टरच्या सल्ल्यानेच घेतलं पाहिजे. हा पण थंडी, ताप, शुगर, BP वगैरे अजून बऱ्याच काही सगळ्या प्रकारचं जेनेरिक मेडिसिन उपलब्ध झालेलं आहे मेडिकलमध्ये. ते तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं घेऊ शकता, डॉक्टरांना विचारू शकता. आणि अजून तुम्हाला मी अशी खूप काही माहिती देणार आहे. तर माझा व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि अजून नवीन काय माहिती देऊ शकते मी तुम्हाला हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि शेवटी मला सबस्क्राईब नक्की करा, कारण मला अजून खूप काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. आणि पुढील व्हिडिओ मी नक्की टाकेन, तेव्हासुद्धा नक्की पहा. बाय.